सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील सेंट झेवियर शाळेच्या आवारातील बाळ येशू मंदिर भारतासह विदेशात प्रसिद्ध आहे. या मंदिराच्या आवारात शनिवारपासून 2 दिवसीय बाळ येशू यात्रेला प्रारंभ होतोय. देश विदेशातून सुमारे 2 लाख भाविक दर्शनासाठी येणार असल्याची माहिती मंदिराचे मुख्य धर्मगुरू फादर एरेल फर्नांडिस यांनी दिलेली आहे. प्रार्थनेसाठी सेंट झेवियर्सच्या मैदानावर शामियाना उभारण्यात आलेला आहे. या ठिकाणी सकाळी 7 ते सायंकाळी 7पर्यंत दर तासाला मिस्सा म्हणजेच विशेष प्रार्थना होईल. त्यात मराठीतून 5, इंग्रजीतून 6, कोकणी आणि तामिळ भाषेतून प्रत्येकी एक मिस्सा होणार आहे. Mumbai येथील बिशप डॅनियल लुईस विशेष मार्गदर्शन करतील. देशभरातून फादर्स मिस्सा देण्यासाठी उपस्थित राहतील. भाविकांसाठी चर्चमागील सभागृह आणि कॅन्टीन येथे राहण्याची आणि जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी बाळ येशू यात्रेला गोवा, Mumbai, वसई, कोकणसह देश परदेशातून 2 लाख भाविक आलेले होते. इथे येणाऱ्या भाविकांमध्ये सर्व धर्मियांचा समावेश असतो, असं फादर फर्नांडिस यांनी यावेळी सांगितलेलं आहे.
Start, Father.
नमस्कार. आज 8 फेब्रुवारी 2025 बाल येशूचा सण आहे. या सणामध्ये दोन गोष्टी असतात. एक म्हणजे दर्शनची रांग आणि दर्शनची रांगमध्ये वेगवेगळ्या धर्माची लोक येतात आणि बाल येशूकडून काही ना काहीतरी विनंत्या करतात आणि 90% पेक्षा वरती त्यांच्या विनंत्या मांडले जातात आणि त्यांना मिळालं की जे काही विचारतात त्यांना मिळतं. आता तुम्ही विचारणार की ते 10% आहेत त्यांना कसं काय मिळत नाही? तर मी उत्तर देईन की जेव्हा माझी इच्छा आणि देवाची इच्छा एक होत आहे तेव्हा मी जे विचारतो आहे मला भेटणार. परंतु कधी कधी असं असतं की देवाची इच्छा वेगळी आणि माझी इच्छा वेगळी, म्हणून तेव्हा मला ते भेटत नाही. परंतु आम्ही लोकांना म्हणतो की समजा की तुम्ही मागता आणि तुम्हाला मिळालं नाही, तुम्हाला जे करायचं आहे ते केल्यानंतर सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तुम्ही धीर हरू नका, श्रद्धा हरू नका. श्रद्धा ठेवायचे कारण जेव्हा देवाचं वेळ येणार तेव्हा तुम्हाला नक्कीच ते भेटणार आहे आणि तुमची इच्छा सुद्धा पूर्ण होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भाविक आहेत जे मिस्सा बलिदानामध्ये भाग घेतात. आज 8 फेब्रुवारीला 14 मिस्सा बलिदान आम्ही अर्पण करणार आहोत, मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये, कोंकणीमध्ये आणि तामिळ भाषेमध्ये.
या मिस्से बलिदानामध्ये हेतू आहे, आपलं थीम आहे की देव आपल्या जीवनामध्ये जे बादल आहेत ते आपल्या म्हणजे आम्ही समुद्रामध्ये आहोत आणि आम्ही पेरू शकत नाही, तर देव आपल्याला मदतीसाठी नक्कीच येणार आहे. आपल्या देशामध्ये म्हणा, संपूर्ण जगामध्ये म्हणा की लोकांना अडचणी आहेत, त्रास आहे आणि आम्ही इथं या बाल येशू मंदिरामध्ये त्यांना आशा देत आहोत.
यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त चोख ठेवण्यात आला आहे. त्याची पाहणी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत यांनी काल शुक्रवारी केली आहे. यात्रेसाठी नाशिक पुणे महामार्गावरील वाहतूक जेल रोड आणि अन्य मार्गाने वळवण्यात आली आहे. मंदिराच्या आवारात भाविकांसाठी बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.